नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर उद्या आषाढ दीप अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योग. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की उद्या नेमकी दीपपूजन कधी करावे, सकाळी करावे की दुपारी की संध्याकाळी, हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. कारण की बरेच जण नोकरीला वगैरे असतात, तर सकाळच्या गडबडीमध्ये त्यांना करणं शक्य नाही, पहाटे उठून करणं देखील शक्य नाही. तर त्यांना असं म प्रश्न पडला असेल की नेमकी दीपपूजन हे कोणत्या वेळेत करायचे आहे. तर बघा, आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तात दीपपूजन करणं शक्य नाही, त्यामुळे बघा संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो, तिने सांजेचा टाईम असतो, त्यावेळेस तुम्ही हे दीपपूजन करायचे आहे. आपल्याला सर्व दिवे स्वच्छ करायचे आहे. दिवे स्वच्छ करून कोरडे करून मग आपण खाली लाल वस्त्र टाकून पाटावर त्यावर आरस करून मग ह्या दिव्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. कणकेचे पाच दिवे देखील आपल्याला करायचे आहे. गुळाच्या पाण्यामध्ये कणिक मळून त्याचे पाच दिवे करून त्याची उकड घेऊन हे दिवे करायचे आहे. तर तुम्ही तिने सांजेला लक्ष्मी यायच्या वेळेला हा दिव्यांचा पूजा करायची आहे.